चलिए आइए मुलाकात करते हैं भूमि मुक्ति मोर्चा, महाराष्ट्र बहुजन मुक्ति मोर्चा महाराष्ट्र के संस्थापक अध्यक्ष भाई प्रदीप और उनके साथी, जो पूरे बुल्ढाने ज़िले से जो किसान हैं, जो घरगोती है, जो अतिक्रमण धारक है, वो सभी यहाँ पर एक मीटिंग लेने जा रहे हैं और मुख्यमंत्री को एक उन्होंने लेटर दिया था, उसके मामले में भी हम इनसे बात करते हैं और आगे का इनका क्या कदम रहेगा वो भी हम इनसे बात करने की कोशिश करते हैं। दखल घेतला की जाता शिष्टमंडल निवेदन, ये जो निवेदन है मुख्यमंत्री को दिया गया है और भी कोशिश रहेगी कि पिछले कई 15-20 सालों से आपकी ये लड़ाई चल रही है, 40 सालों से। देखिए भाई ने बताया कि मेरा एक अंदाज़ था कि मिनिमम जो बुज़ुर्ग मैं देख रहा हूँ तो 15-20 सालों से नहीं, तकरीबन 40 सालों से इनकी ये लड़ाई चल रही है। तो चलिए आइए मुलाकात करते हैं इन सबसे।
जमीन तर होऊ द्या, मग तुमचं येते.
हे बघा, आज आपण ही बैठक एवढ्यासाठी घेतली की तुमच्या ज्या सार्वजनिक हिताच्या समस्या आहेत आणि त्या समस्या आपण सगळ्या सरकारपर्यंत, प्रशासनापर्यंत पोहोचवणे हा आपला मुख्य उद्देश आहे. आपण पेरणी केली, पेरणीच्या नंतर आपल्याला ज्या काही अन्याय अत्याचार आहे, हा जो झालेला प्रश्न आहे, तर या झालेल्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये आपला सरकारपर्यंत, प्रशासनापर्यंत आपला आवाज पोहोचवण्याच्या उद्देशानं आज आपण ही या ठिकाणी आढावा बैठक घेतलेली आहे. मुंबईवरून आपण आंदोलन करून आलो. मुंबईच्या आंदोलनातून सरकारला आपण इशारा दिला होता, दखल घेता की जाता, आणि त्या बाबतीतली दखल सरकारनं घेतलेली आहे. सरकारनं सांगितलं की जे प्रलंबित दावेदार आहेत अशा लोकांच्या जमिनी देण्याचं सरकारचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी बोलले आणि महसूल गायरान जमिनीच्या बाबतीतही त्यांनी देऊ करण्याचं या ठिकाणी विधानसभेत त्यांनी विधान आपल्या आंदोलनाची दखल घेतल्यामुळे त्यांनी ते केलेलं आहे. परंतु सरकारने घेतलेली भूमिका, मुख्यमंत्र्यांनी केलेली घोषणा, ह्या घोषणा केवळ राजकीय येणाऱ्या काळात निवडणुका पुढे आहेत म्हणून तर केली नाही ना, अशी शंका आपल्या मनामध्ये आहे. आणि ती शंका दूर होण्याच्यासाठी आपण सरकारवर विसंबून न राहता, एक मुख्यमंत्र्यांच्या घोषणेवर विसंबून न राहता, सरकारनं जो निर्णय घेतला तो निर्णय या ठिकाणी जिल्हाधिकारी बुलढाणाला पाठवला का, का राज्यातल्या विविध जिल्हाधिकाऱ्यांनी पाठवला का निर्णय झालेला, आणि त्या अनुषंगाने ते कारवाई करणार आहेत का? आणि जर सरकार कारवाई करत असेल तर मग आमच्या शांताराम राठोडच्या शेतातील वन विभागानं झटका मशीन चोरून का नेली? आमच्या शेतात त्यांनी खड्डे का खोदले? महसूल जमिनीच्या बाबतीमध्ये जे जे आमच्या प्रश्नाच्या बाबतीतला अजूनपर्यंत सरकारने निर्णय का घेतला नाही, का निर्देश दिले नाही? ह्या सगळ्या बाबीचा जर सरकारनं जर या ठिकाणी जर पूर्णपणे विचार केला नसेल तर आपल्याला आपली भूमिका पुन्हा निर्धारित करण्याच्यासाठी आपण या ठिकाणी बसलेलो आहोत. आणि सरकार या बाबतीत जर दखल घेत नसेल तर पुन्हा एकदा आपल्याला सरकारला दखल घेता की जाता, आणि तसंही सरकार जाणार आहे, परंतु आपल्या 3 महिन्याच्या आत सरकार जाण्याच्या आत आपल्याला आपले प्रश्न आपल्या झोळीत पाडून घेण्यासाठी पूर्णपणे ताकदीनिशी आपल्याला या ठिकाणी उभं राहण्यासाठी पुन्हा आपला लढा तीव्र उभा करायचा यासाठी आपण सरकारला इशारा देण्यासाठी ही आढावा बैठक घेतलेली आहे.
ओके, घ्या पुढचं घ्या. कोण वन जमीनच्या संदर्भात कोणाचे काही प्रश्न आहेत का? बाहेर बाहेर
भंडारीचे 5-6 जण आहेत, त्यांचे दावे चालू आहेत, पण फॉरेस्टवाले त्यांना म्हणजे पाय बी टाकू देत नाही.
ते यायला पाहिजे. तुम्ही बसा खाली.
आलेले आहेत, आलेले आहेत.
बरं ठीक आहे, करा, सांगा सांगा
आलेले आहेत ना, मी घेतला जाधव तुमचा मुद्दा घेतलाय
हो, माझं तर घेतलं तुम्ही.
सांगा.
की तुमच्या शेतामध्ये धनगर तुम्ही शेती नागाटी केली, तुमचा दावा 12 वर्षापासून प्रलंबित आहे, परंतु तुमच्या शेतामधला कोणी धनगर समाजाचा व्यक्ती त्या ठिकाणी त्याचा वाडा त्या ठिकाणी टाकला, तुम्हाला पेरणी करू देत नाही, हे मला माहित आहे.
हा, हो हो,
पण मी बोलतो ना, तुम्ही बोलले म्हणजे आमच्या डोक्यात नाही अशातला भाग नाही.
नाही नाही, बरोबर.
आम्ही त्या सगळ्याच मुद्द्यावर आता प्रशासनाला आपण सगळे बाब त्यांच्याकडे मांडणार आहोत.
हो.
मी एक बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील अतिक्रमणधारक आहे. आता बऱ्याचशा लोकांच्या भरपूर समस्या आहेत. माझ्यासुद्धा समस्या होत्या की आमच्या जमिनीवर JCB चालवण्यात आल्या होत्या, परंतु भाई प्रदीप अंभोरे यांनी जे कलेक्टर वगैरे यांच्याशी मोठमोठे आंदोलन केले. आम्ही आंदोलन करता करता जे काही आमचे दावे होते ते दावेच्या भरोश्यावर आतापर्यंत त्या जमिनी चालत आहेत.
मीटिंग
परंतु आता बऱ्याच ठिकाणी जाधव सारख्यांच्या शेतात मेंढरावाले येऊन बसलेले आहेत. 12 वर्ष झाले त्यांचे दावे असताना सुद्धा वन विभागाले गावकरी मेंढ्यावाले त्यांना त्रास देत आहेत.
तुमचे पैसे
एक आमचे अटाळीचे आजोबा आहेत पारधी म्हणून, त्यांच्यासुद्धा शेतावर काही गावातले गावगुंड त्यांना त्रास देत आहेत, त्यांना शेती करू देत नाही आहे. अशा भरपूर समस्या आमच्या तालुक्यात बुलढाणा जिल्ह्यात आहेत.
त्यांचे मेंढर शेतीत जात.
आणखीन कोणी आहेत का बोलायसाठी?
बोला बोला,
बोला, तुम्हीच बोला.
सांगा सांगा.
सर, मी पारखेड तांडा आणि तालुका मेहकर, जिल्हा बुलढाण्यामधून एक अतिक्रमणधारक असून माझी जमीन माझ्या आजोबा आणि पंजोबापासून वयाची 1955 ते 1975पासून ही जमीन काढलेली आमच्या आजोबांनी आहे आणि आजपर्यंत आमचा भाडेपट्टा किंवा सातबारा झालेला नाही आहे. आणि त्या भाडेपट्टा सातबारामध्ये अशी अडचण तिथे येत आहे, आमच्या गावातला संदीप रावजी जाधव यानं आमची जो दंडपावती म्हणजे दंड पावती म्हणून एक हे दंडाची हे असते, आमची ढोरं शेतामध्ये ढोरं चारवलेलं आहे आणि संदीप जाधव यांना आमची दंडपावती मिळालेली आहे. मी अमरावती, अकोला, त्याच्यानंतर नागपूर या ठिकाणाहून जाऊन आलो. मला माझ्या स्वतःची मला जर दंडपावती भेटू शकत नाही आहे तर लोकांना दंडपावती तुम्ही देऊ शकता. मला मी चार ठिकाणापासून मी मेन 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 कोर्टामधून आलेलो आहो, तर माझी दंडपावती मला स्वतःला माहीत नाही. आणि माझा जो काकाच्या आणि भावाचे जो अतिक्रमणधारक आहे त्याचा सातबारा झालेला आहे, म्हणजे झालेला म्हणजे त्या प्रोसिजरमध्ये संदीप जाधव हे असं म्हणतात की प्रोसिजरमध्ये आहे आणि त्यांना जर दंडपावती मिळालेली आहे आणि तो माणूस मला दंडपावती देऊ शकत नाही. त्यांना म्हणणं आहे की माझ्याकडे तुमची दंडपावती आहे, मला स्वतः असं म्हणलेलं आहे आणि इथं हजरसुद्धा आहे तो. त्याच्यानंतर माझ्या आजोबांनी जी जमीन काढलेली आहे, चौघं भाऊ, माझ्या आजोबाला 4 मुलं होते आणि 4 मुलं आले आहेत. आम्ही अलग अलग समजा मुलं, ते 4 मुलाला मुलं आम्ही 4 अलग अलग, आणि आमचे आजपर्यंत कोणतं ठाव ठिकाण नाही झालेलं आहे. ते 1975पासून ही जमीन काढलेली आहे आणि 10 वेळेस आमचे दावे खारिज झालेले आहे. आता पण दावा केला होता आम्ही, मी गाडेकर भाऊ हा सुद्धा गाडेकर भावानं साहेबांना आमचे दावे दाखल केले होते आणि ते दावासुद्धा फक्त एक दंडपावती आणि त्याच्यामुळे खारिज झालेला आहे.
धन्यवाद दादा.
30 साल से लोग है, 30 साल से उनको सात बारह नहीं मिला.
अच्छा.
त्यांच्यात माहिती.
इकडे घ्या.
त्यानंतर.